मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवत आहे. त्यासाठी बघा मी इथं पाव किलो काजू घेतलेले आहे, पाव किलो बदाम घेतलेले आहे आणि हे जवळजवळ 100 ग्रॅमच्या वरती थोडेसे असे हे मखाने घेतलेले आहे. हे अतिशय आपले लाडू पौष्टिक होणार आहे, आपले ड्रायफ्रूट्स आहे. याच्यामध्ये आणखी मी इथं काही पिस्ता घेतलेले आहे, हे एक वाटी पिस्ता घेतलेले आहे. त्यानंतर इथं अर्धी वाटी मी यामध्ये टाकायला खसखस पण घेतलेली आहे. ही अर्धी वाटी आपली एवढी खसखस आहे. त्यानंतर मी इथं काही बिया घेतलेल्या आहे. त्यामध्ये मी भोपळ्याच्या आणि सूर्यफुलाच्या अशा बिया मिक्स घेतलेल्या आहे, ते सुद्धा मी एक वाटी अशा बिया घेतलेल्या आहेत. त्यानंतर मला हे लाडू आपल्या खजूरमध्ये बनवायचे आहे, त्यामुळे मी इथं बिया काढून हे एवढे जवळजवळ अर्धा किलो एवढे खजूर घेतलेले आहे, बिया काढून घेतलेले त्याच्यामध्ये. आणि आपल्याला लागणार आहे यासाठी तेल, सॉरी त्या यासाठी लागणार आहे आपल्याला.
गाईचं तूप आपल्याला लागणार आहे. आता हे जे संपूर्ण ड्रायफ्रूट्स आहेत हे मी थोडे थोडे करून थोडं थोडं तूप घ्यायचं, एक चमचा भरून एवढं छोटं थोडंसं तूप घ्यायचं आणि सगळे ड्रायफ्रूट्स आता मी भाजून घेणार आहे. चला आता गॅसवरती कढई ठेवली, कढई तापली, त्याच्यामध्ये मी एक छोटा चमचा भरून तूप घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ड्रायफ्रूट्स हे भाजून घ्यायचे. मी सर्वप्रथम इथं बदाम भाजून घेतलेले आहे. बघा अशा पद्धतीने बदाम भाजून घेतलेले आहे. त्यानंतर काजूसुद्धा सगळे भाजून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स हे जे भाजून घेतल्यानंतर याची चव खूप छान लागते. काजू भाजून झालेले आपले. त्यानंतर मखानासुद्धा भाजून घेतलेले आहेत. अतिशय थोडंसं तूप टाकायचं आणि अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. इथं मी पिस्ता, बिया, भोपळ्याच्या आणि सूर्यफुलाच्या बिया आणि खसखस एकत्रित भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं खजूरसुद्धा भाजून घेतलेलं आहे. सर्व साहित्य अशा प्रकारे आपलं भाजून झालेलं आहे. आता मी हे संपूर्ण एकत्रित करून घेणार आहे. बघा इथं अशा पद्धतीने
संपूर्ण आपलं हे साहित्य भाजून झालेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून याची बारीक पूड काढून घ्यायची आहे. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी संपूर्ण असं एकत्रित करून घेतलेलं मिश्रण आता आपल्याला याची भरड काढायची, बारीक पूड काढायची. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एकदम पीठ करायचं नाही, थोडीशी जाळी भरडीच ठेवायची. त्याचबरोबर मी आता याच्यामध्ये काही विलायची पण टाकणार आहे. विलायचीने याला एक आणखी छान स्वाद येतो. बघा, असं विलायची टाकूनसुद्धा मी ही भरड काढलेली आहे. आणि इथं आपलं संपूर्ण आता मिक्सरमधून वाटून झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीने खजूर मिक्सरमधून काढून झालेलं आहे. आणि आता हे जे आपली भरड आहे याच्यामध्ये हे खजूर असं थोडं थोडं करून सगळीकडनं लावून घ्यायचं. आता हे एवढी सगळी भरड जवळजवळ आता हे माझं सर्व जवळजवळ हे जवळ 1 ते 1.25 किलो एवढं सगळं साहित्य झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे मी सगळं पहिले कालवून घेतलेलं आहे. आता थोडासा तुपाचा हात लावायचा आणि आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने किती छान असे लाडू तयार झालेले आहे. हे जवळजवळ 1.25 किलो एवढं मिश्रण होतं संपूर्ण. त्याचे माझे हे असे 21 असे लाडू झालेले आहे. लाडूसुद्धा मी आकाराने मोठेच घेतलेले आहे. अतिशय पौष्टिक, हेल्दी, एनर्जी बूस्ट म्हणू शकतो असे हे लाडू असतात. सकाळच्या वेळेस आपण हा जर का एक लाडू त्याच्यावर गरम दूध पिलं तरी आपल्याला भरपूर अशी एनर्जी येते. त्यामुळे नक्की हे लाडू असे बनवून तुम्ही पण करून खा. मी कसे बनवले ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.